शिव व्हावे प्रसन्न, पार्वती मातेने द्यावे सौभाग्यदान. हरतालिका तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भाग्यवती स्त्रिया ह्या अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी आणि कुमारिका मुली ह्या इच्छित वरप्राप्तीसाठी हरतालिकेचं व्रत हे करत असतात.
जय गजानन. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला आपण दरवर्षी हरतालिका ही साजरी करत असतो. तर यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही 5 सप्टेंबर 2024 ला दुपारी 12:21 सुरू होणार आहे आणि 6 सप्टेंबरला दुपारी 3:11 समाप्त होणार आहे. तर आपण कधीही कुठलीही पूजा ही तिथीनुसार म्हणजे सूर्याने पाहिलेली तेव्हाच आपण व्रत हे करत असतो. म्हणजे चतुर्थी असो किंवा एकादशी असो, कुठलेही व्रत असो, आपण हे सूर्याने पाहिलेलं करत असतो. त्यामुळे यावर्षी आपण 6 सप्टेंबर 2024 ला हरतालिकेचं व्रत हे करणार आहोत आणि तसा उपवास देखील करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हरतालिकेची पूजा कशी करायची आहे, व्रत कसं करायचं आहे, काय नियम आहेत, या संबंधी आपण सर्व गोष्टी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगोदर आपण हरतालिका व्रताविषयी जाणून घेऊया की हे व्रत का केलं जातं. म्हणजे ज्या पहिल्यांदाच हे व्रत करत असतील किंवा या व्रताविषयी ज्यांना खूपशी माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते, कारण की बऱ्याच जणींना आता या गोष्टींची माहिती झाली असेल, कारण वर्षानुवर्ष आपण हे व्रत करत असतो. तर देवी पार्वतीने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेव हा वर मिळावा म्हणजे नवरा मिळावा यासाठी देवी पार्वतीने जंगलामध्ये जाऊन घोर तपश्चर्या केली होती आणि जंगलामध्ये हरतालिकेचं व्रत हे केलं होतं. देवी पार्वतीने सखीसोबत हे व्रत केलं होतं. त्यामुळे इथे जर का आपण हरतालिकेची जर पूजा करत असू तर तुम्ही एकट्याने न करता तुमच्या सखींसोबत मिळून देखील तुम्ही हरतालिकेची पूजा ही करू शकता. तर हरतालिकेच्या व्रतामध्ये देवी पार्वतीने जेव्हा जंगलामध्ये तपश्चर्या केली, व्रत केलं, तेव्हा जंगलामध्ये जे काही फुलं झाडं होते, जे वनामध्ये झाडं असतात, पानं असतात, ते महादेवांना अर्पण केलं होतं. त्यामुळे या हरतालिकेच्या व्रतामध्ये आपण पत्री पूजा याला म्हणतो. हरतालिकाचं व्रत हे कुणाला करायला चालते? कुणीही अगदी ज्या कुमारिका मुली आहे म्हणजे ज्यांना मासिक धर्म चालू झाला नाही तिथपासून हे हरतालिकेचं व्रत हे केलं जाते. अगदी लहानपणापासून हरतालिकेचं व्रत हे मुली करू शकतात. म्हणजे ज्यांनी अजून सुरुवात केली नाही, तुमच्या मुली जर लहान असतील तर त्यांना हरतालिकेचं व्रत हे नक्की करायला हवा. आणि ज्या वयोवृद्ध बायका म्हणजे आपल्या जीवात जीव असेपर्यंत आपण हरतालिकेचं व्रत हे करत असतो, ज्यांना उपवास हा सहन होतो. आपण जेव्हा नियम बघू तेव्हा आपण या सगळ्या गोष्टी बघूच. त्यापूर्वी आपण पूजेला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला पत्री घ्यायची आहे, कारण की देवी पार्वतीने हे जे व्रत आहे ते वनामध्ये केलं होतं. त्यामुळे वनामध्ये ज्या ज्या वस्तू मिळतात, पत्री मिळतात, त्या देवी पार्वतीने घेतल्या होत्या. तर आपल्याला ह्या ज्या वस्तू घ्यायच्या आहे त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे ते हे धोत्र्याचं फळ आणि हे फुल. तुम्हाला जर हे मिळालं तर हे नक्की घ्यावं, कारण की हे शिवपूजेमध्ये आवश्यक असते. आणि तुम्हाला ज्या वस्तू मिळतील म्हणजे हे तुम्ही हे जे पानं आहे ते 5, 7 किंवा 11 असे देखील घेऊ शकता. तर तुम्ही जे पत्री आहेत ह्या विकत देखील मिळतात, त्यामुळे तशा तुम्ही विकत देखील आणू शकता. फुले घ्यायचे आहेत म्हणजे गणपतीसाठी आणि पार्वतीसाठी लाल फुल आणि महादेवांच्यासाठी पांढरे फुले घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जे जे फळे असतील 5 फळे घ्यायचे आहे. मका असेल तर मका सुद्धा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे स्वीट कॉर्न देखील तुम्ही घेऊ शकता. पूजेसाठी आपल्याला हळदी कुंकाचा करंडा घ्यायचा आहे, गुलाल घ्यायचा आहे, भस्म घ्यायचा आहे, पंचामृत घ्यायचं आहे, प्रसाद घ्यायचा आहे, फुलवात घ्यायची आहे, त्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही जी नदीच्या पात्रातली रेती आहे ती घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवी पार्वतीच्यासाठी ओटी घ्यायची आहे. तर ओटीमध्ये काय काय घ्यायचं आहे, पीस घ्यायचं आहे, इथं मंगळसूत्र देखील मी ठेवलं आहे. त्यानंतर जोडवे घ्यायचे आहे, बांगड्या घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू घ्यायचं आहे. ओटीचं हे सगळं ओटी देखील ठेवली आहे, ओटीचं सामान घ्यायचं आहे. आणि हा जो एक विडा आहे, विडा घ्यायचा आहे. तुम्ही एक विडा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर का जास्त विडे घेत असतील, कोणी कोणी 5 विडे घेते, कोणी कोणी 2 विडे घेते किंवा कोणी कोणी एक विडा देखील घेते, तर तुमच्याकडे किती घेत असतील त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. आणि शेवटी आपल्याला कहाणी वाचायची असते, त्यामुळे कहाणीचं पुस्तक देखील आपण घ्यायचं आहे. तर एक सुपारी देखील आपल्याला घ्यायची आहे. सुपारी ही आपल्याला गणपतीची पूजा करण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे आठवणी एक सुपारी देखील घ्यायची आहे. इथे ही जी मी पार्वती मातेसाठी ओटी घेतली आहे, तुम्ही अजूनही याच्यामध्ये आरसा वगैरे ऍड करू शकता किंवा तुम्हाला ज्या ज्या वस्तू अजून याच्यामध्ये सौभाग्याचे अलंकार तुम्हाला ऍड करायचे असेल ते देखील तुम्ही करू शकता. माळ घेतली आहे, जी पांढरी वस्त्रमाळ आहे ती महादेवांसाठी घेतली आहे आणि ज्या हळदी कुंकू लावलेल्या वस्त्रमाळ आहे ती गणपती आणि पार्वतीसाठी घेतली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजेचं साहित्य हे जमा करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा करायला सुरुवात करायची आहे. साहित्य आहे हे अगोदरच जमा करून ठेवायचं आहे, म्हणजे वेळेवरती आपल्याला घाई होत नाही. दिवा लावून घ्यायचा आहे, हे वाळू घेतली आहे, त्याचा महादेव बनवून घ्यायचा आहे. संपूर्ण शिवसृष्टीच आपल्याला इथे काढायची आहे. तुम्ही हा चौरंग घेऊ शकता किंवा पाट घेऊ शकता. भरपूर जण ताटामध्ये देखील करतात, कारण की खाली जर आपण कपडा टाकला तर आपली ही जी वाळू आहे ही ओली असते आणि त्यामुळे खाली जर का कपडा टाकला तर आपला तो कपडा खराब होऊ शकतो. त्यामुळे भरपूर जण डायरेक्ट पाटावरती करतात, चौरंगावर करतात किंवा खूप जण ताटामध्ये देखील करतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा प्रकारे तुम्ही वाळूचा महादेव हा काढून घ्यायचा आहे. तुम्ही जशा प्रकारचा आकार हा महादेवांना देऊ शकता, म्हणजे आपल्याला वाळूचं शिवलिंग हे काढून घ्यायचं आहे. आता ही प्रत्येकाची क्रिएटिव्हिटी असते की कुणी कसा काढेल, त्या त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला वाळूचं हे शिवलिंग बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पार्वती माता काढायच्या आहेत, कारण की पार्वती मातेने हे तप त्यांच्या सखीसोबत केलं होतं, त्यामुळे पार्वती माता आणि त्यांच्या 4 सखी ह्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांना स्थान द्यायचं आहे आणि त्यानंतर नंदी महाराज काढायचे आहेत. महादेव म्हटलं की नंदी महाराज आलेच, त्यामुळे नंदी महाराज काढायचे आहे.
आणि आपल्याला इथून महादेवांच्या डोक्यामधून जाणारी गंगा देखील अवतरित करायची असते. तर या प्रकारे आपल्याला महादेवांचे शिवलिंग, नंदी महाराज, गणपती बाप्पा, पार्वती आणि त्यांच्यासोबत सखी ह्या काढून घ्यायच्या आहेत. कुठल्याही पूजेच्या अगोदर आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेत असतो, त्यामुळे आपण ही जी सुपारी घेतली होती त्याला अगोदर अभिषेक करून घेऊया. अगोदर पाण्याने अभिषेक करायचा आहे. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. 3 वेळेस अभिषेक करून घ्यायचा आहे. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. स्वच्छ चांगल्या पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. त्या पंचामृत घेतले होते आणि अभिषेक करून घ्यायचा आहे. 3 वेळेस पंचामृतम स्नानं समर्पयामी. पंचामृतम स्नानं समर्पयामी. पंचामृतम स्नानं समर्पयामी. परत आपल्याला कुठल्याही पदार्थाने अभिषेक केल्याच्या नंतर परत पाण्याने अभिषेक हा करायचा असतो. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. असा 3 वेळेस आपल्याला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. आपल्याला अगोदर स्थान द्यायचं आहे, त्यांची पूजा करून घ्यायची आहे. तर अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यावरती गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. जर गुलाल अर्पण करून घ्यायचं आहे, कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना छोटंसं लाल फुल अर्पण करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांचं सर्वात आवडतं दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायचं आहे. हे सगळं पूजा करत असताना ओम गणपते नमः या मंत्राचा जप हा आपल्याला चालू ठेवायचा आहे. वाळूचा महादेव बनवला आहे, त्यामुळे पाणी आणि पंचामृत अर्पण करताना फुलानेच अर्पण करायचं आहे. शुद्धोदकम स्नानम समर्पयामी. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. त्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक करतो तेव्हा फुलानेच टाकायचं आहे पंचामृत. पंचामृतम स्नानम समर्पयामी. परत स्नानम समर्पयामी. अशा प्रकारे 3-3 वेळेस आपल्याला पंचामृताने आणि पाण्याने करून घ्यायचं आहे. अगोदर महादेवांच्या पूजेमध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण कुंकू अर्पण करत नाही, त्यामुळे आपण भस्म हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का चंदन असेल तर तुम्ही चंदन देखील अर्पण हे करू शकता. चंदन अर्पण करून घ्यायचं आहे, चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर गुलाल देखील महादेवांना चालतो, त्यामुळे गुलाल देखील टाकून घ्यायचा आहे. अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. जसं मी सांगते की नेहमी सांगते की अक्षदा ह्या नक्की अर्पण कराव्या, कारण अक्षदा म्हणजे आपण केलेली कुठली गोष्ट ही अखंड राहते, अक्षद राहते. आणि त्यानंतर महादेवांना पांढरं फुल हे अर्पण करून घ्यायचं आहे. हे सर्व करत असताना तुम्ही सांब सदाशिव हा मंत्र कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. सांब सदाशिव, सांब सदाशिव हा मंत्र म्हणत राहायचा आहे. त्यानंतर आपल्याला पार्वती मातेची पूजा करून घ्यायची आहे. पार्वती मातेला आपण अगोदर अभिषेक करून घेऊया. पाण्यानेच अभिषेक करून घ्यायचा आहे. पार्वतीपते हर हर महादेव. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृतम स्नानम समर्पयामी. त्यानंतर परत पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. पार्वती मातेला कुंकू अर्पण करायचं आहे.
हळद अर्पण करायची आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत. सखी आहेत पार्वती मातेसोबतच्या, त्यांची देखील पूजा आपण करून घ्यायची आहे. मातेला फुल अर्पण करून घ्यायचं आहे. बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी, पंचामृतम स्नानम समर्पयामी. परत पाण्याने करून घ्यायचं आहे. गुलाल अर्पण करून घ्यायचं आहे. कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. फूल अर्पण करून घ्यायचं आहे. नंदी महाराजांची देखील पूजा करून घ्यायची आहे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी, पंचामृतम स्नानम समर्पयामी, शुद्धोदक स्नानम समर्पयामी. या प्रकारे आपल्याला फुलानेच सर्व अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर नंदी महाराजांना गुलाल अर्पण करायचा आहे, कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर अक्षदा ह्या अर्पण करायच्या आहेत. फुल हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यांच्या सख्यांनी देखील फुले अर्पण करून घ्यायची आहेत. आता आपल्याला पत्री अर्पण करायला सुरुवात करायची आहे. तर बेलपत्रापासून आपण ही सुरुवात करायची असते. तर बेलपत्र अर्पण करत असताना आपण सांब सदाशिव हा मंत्र जप करत करत बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. सांब सदाशिव. या पूजेमध्ये 108 बेलपत्र नसले तरी चालतात, म्हणजे तुमच्याकडे जेवढे बेलपत्र असतील तुम्ही 108 देखील घेऊ शकता, परंतु 108 नसले तरी सुद्धा चालते. सांब सदाशिव हा मंत्र बोलत बोलत तुम्ही बेलपत्र ही अर्पण करू शकता. किंवा त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रियुधम त्रिजन्म पापसंहारम एक बिल्व शिवार्पण हे म्हणत म्हणत हा मंत्र म्हणत म्हणत देखील तुम्ही बेलपत्र हे अर्पण करू शकता. तर बेलपत्र आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही जेवढेही बेलपत्र घेतले असतील ते सर्व बेलपत्र अर्पण हे करत सांब सदाशिव सांब सदाशिव हा मंत्र जप आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. तर पत्री जेव्हाही तुम्ही तोडून आणाल तेव्हा असं एका धाग्याने तुम्ही त्या बांधून घेऊ शकता. पत्रीमध्ये सर्वात महत्वाचं जी पत्री असते ती म्हणजे शिवपूजेमध्ये अजून एक महत्वाचं ते म्हणजे आघाडा. तर आघाडा हा नक्की अर्पण करा. म्हणजे आघाडा हा असा दिसतो पाठीमागून याचं असं थोडंसं व्हाईट व्हाईट असते, हा आघाडा आहे आणि हा सर्व पूजामध्ये अत्यंत महत्वाचा आहे. त्यामुळे शिवपूजेमध्ये देखील हा खूप महत्वाचा आहे. सांब सदाशिव. सर्व तुमच्याकडे जेवढे पत्री असतील तेवढे तुम्ही हे सर्व अर्पण करून द्यायचे आहेत. की आंब्याचं झाड असेल, सीताफळाचं झाड, त्यानंतर पेरूचं झाड, रामफळाची झाडं, बदामाची पानं, हे जे जे तुम्हाला मिळाले ते ते तुम्ही तशा प्रकारे अर्पण हे करून घ्यायचे आहेत. महादेवांना धोत्राचं फूल, धोत्राचं फळ हे अर्पण करून द्यायचं आहे. सांब सदाशिव सांब सदाशिव हा मंत्र जप तुम्ही कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. ह्या ज्या पत्री आहेत ह्या संपूर्ण अर्पण करून द्यायचं आहे. तुम्ही एक पत्री घेऊ शकता किंवा 5 पत्री घेऊ शकता किंवा 7 पत्री घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर जास्त झाडांना त्रास द्यायचा नसेल तर तुम्ही अगदी एक एक पाच पाच पत्री देखील घेऊ शकता किंवा एक एक पत्री देखील घेऊ शकता. ही पूजा ही करून घ्यायची आहे. तुम्ही सजावटीसाठी इथे फुले देखील तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही सजवू शकता. अशा प्रकारे आपली ही पूजा दिसेल. तुमच्या जवळ जर का सजावटीसाठी थोडे फुले असतील तसे देखील तुम्ही ते सजवून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला फळे ही अर्पण करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जे जे फळे असतील तुम्ही ते फळे हे अर्पण करून घेऊ शकता.
सांब सदाशिव म्हणत म्हणत तुम्ही फळे देखील हे अर्पण करून घेऊ शकता. तुम्ही 5 फळे घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर का जास्त फळे असतील किंवा एक फळ असेल ते तरी सुद्धा देखील तुम्ही ते फळे हे अर्पण करून घेऊ शकता. सांब सदाशिव सांब सदाशिव म्हणत म्हणत तुम्ही हे फळे हे अर्पण करून द्यायचे आहे. जे जे फळे असतील ते ते तुम्ही अर्पण हे करून द्यायचे आहे. कॉन आहे जसं मी म्हटलं तर तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही अर्पण ते करून द्या किंवा नसेल तर तसं तुम्ही अर्पण नाही केलं तरी सुद्धा चालते. पण जे जे फळे 5 फळे अर्पण किंवा करा किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला जसे जसे फळे हे मिळतील त्याप्रमाणे तुम्ही अर्पण हे करू शकता. काही फुले असतील, पांढरी फुले म्हणजे चमेलीचे फुले किंवा शेवंतीचे फुले, तर या प्रकारे तुम्ही स्वस्तिकचे फुले जे फुले असतील ते तुम्ही महादेवांना पांढरी फुले अर्पण करायचे आहेत. या प्रकारे आपली पूजा ही दिसेल. महादेवांना आपल्याला वस्त्रमाळ ही अर्पण करून द्यायची आहे. जी वस्त्रमाळ घेतली होती ती अर्पण करून द्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची वस्त्रमाळ देखील गणपती बाप्पांना अर्पण करून द्यायची आहे. पार्वती मातेसाठी जी ओटी घेतली होती ती अर्पण करून द्यायची आहे. सर्वात अगोदर पीस अर्पण करायचं आहे. पार्वतीपती हर हर महादेव. बांगड्या अर्पण करून द्यायच्या आहेत. मंगळसूत्र जे आपण घेतलं होतं ते अर्पण करून द्यायचं आहे. जोडवे अर्पण करून द्यायचे आहेत. हळदी कुंकू आहे ते अर्पण करून द्यायचं आहे किंवा तुम्ही अशा प्रकारचे जर का तुमच्याकडे करंडे असतील तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. ओटीचं सामान हे अर्पण करून द्यायचं आहे. पण हा जो विडा घेतला होता तो अर्पण करून द्यायचा आहे. कोणी कोणी 5 विडे घेते किंवा 2 विडे घेते, आमच्याकडे एकच विडा घेतात त्यामुळे मी एक विडा हा अर्पण करून देत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या प्रकारचा विडा तुम्ही अर्पण करून द्यायचा आहे. नैवेद्य अर्पण करून द्यायचा आहे. तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा काही मिठाई असेल त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर आपल्याला पाणी फिरून घ्यायचं आहे. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी हे म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला फुलवात लावून घ्यायची आहे. आरती करू त्यानंतर आपल्याला कापूर आरती लावून घ्यायची आहे. कापूर आरती ओवाळून घ्यायची आहे. कहाणी वाचू शकता किंवा श्रवण करू शकता किंवा हे तुमच्याकडे हे जे पुस्तक बुक आहे कहाणीचं, कहाणी संग्रह आहे त्याच्यामध्ये देखील कहाणी असतात किंवा चातुर्मासाची जी पोथी आहे त्यामुळे मध्ये देखील कहाणी आहे. तर तुम्हाला जसं मिळालं त्या प्रकारे तुम्ही वाचू शकता किंवा हरतालिकेच्या वेळेस पेपरमध्ये देखील कहाणी येत असतात, तशा प्रकारे तुम्ही कहाणी हे वाचू शकता, श्रवण करू शकता. युट्यूबला गुगलला देखील अवेलेबल असतात.
अगोदर कहाणी वाचून घ्यायची आहे, त्यानंतर गणपतीची आरती करायची आहे, महादेवाची आरती करायची आहे, नंतर हरतालिकेची आरती करायची.
तर अशा प्रकारे आपल्याला हरतालिकेची अगदी साधी सोपी पूजा ही करून घ्यायची आहे. नियम बघूया की नियम काय काय आहेत. जेव्हाही तुम्ही पूजा करायला बसाल म्हणजे तुम्ही कधीही कोरं वस्त्रच परिधान करा. कोरी जी साडी असते तीच घालून पूजा ही करायची आहे आणि पदर आपल्या डोक्यावरतीच असला पाहिजे. तुम्ही कुठलाही कलर घालू शकता, म्हणजे लाल रंग देखील हा सौभाग्याचा रंग आहे. हिरवा कलरची साडी देखील तुम्ही परिधान करून पूजाही करू शकता.
त्यानंतर हा जो उपवास असतो या उपवासाला भगर खायची नाही, कारण की महादेवांच्या उपवासाला भगरी वर्ज्य असते, त्यामुळे भगर खायची नाही, कारण भगर खाल्ल्यामुळे आपला उपवास हा तुटू शकतो. कोणी निरंकार उपवास करतो, कोणी कोणी फलहार करून करतात, कोणी कोणी पाणी सुद्धा घेत नाही, कोणी मिठाचे पदार्थ खात नाही, कोणी साबुदाणा खात नाही. साबुदाणा कोणी खाते तर तो गोड करून खाते. जशी तुमची पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही फराळ हे करू शकता. परंतु हा जो उपवास असतो हा एकादशीच्या उपवासासारखा करायचा असतो. म्हणजे हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळीच हा व्रताचं पारण हे करायचं असते. दुसऱ्या दिवशी सकाळीच आपल्याला हा उत्तर पूजा केल्याच्या नंतर पूजेला नैवेद्य दाखवल्याच्या नंतरच आपल्याला उपवास हा सोडायचा असतो. हे जे व्रत असते हे कुणी करू शकते, म्हणजे अगदी छोट्या मुलींपासून मोठ्यांपर्यंत, वयोवृद्ध बायकांपर्यंत हे व्रत करत असतं. म्हणजे आपल्या जीवामध्ये जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत आपण हा उपवास करू शकतो. तर ज्या छोट्या मुली आहेत, म्हणजे अगदीच छोट्या 5-6 वर्षाच्या किंवा 7-8 वर्षांच्या, ज्यांना मासिक धर्म अजून आला नाही, त्यांनी सुद्धा हे व्रत करावं, कारण कुमारिकेनेच हे व्रत केलेलं खूप चांगलं असते. आई आहेत त्यांनी आपल्या मुलींना सांगायचं, म्हणजे त्या जर का उपवास करू शकत असेल तर त्यांना नक्की उपवास करायला द्या, त्यांना फलहार द्या. किंवा जर त्या उपवास करू शकत नसेल, म्हणजे आता लहान मुलं आहेत त्यांना ते दम नाही करू शकत, तर तुम्ही त्यांना ऍटलीस्ट पूजा तरी हरतालिकेची करायला हवं. म्हणजे तुम्ही जेव्हा पूजा कराल तेव्हा त्यांची सुद्धा पत्री आणा. आपण जशी जशी पूजा करतो तसं तसं त्यांना देखील करायला सांगा, अभिषेक करायला सांगा, पत्री अर्पण करायला सांगा. या प्रकारे तुम्ही त्यांच्याकडून पूजा देखील करू शकता. किंवा ज्या मुली उपवास पकडू शकतात त्यांना उपवास देखील पकडायला तुम्ही सांगू शकता. पूजा करायला बसाल तेव्हा तुम्ही अगोदर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, त्यानंतरच पूजा करायला सुरुवात करायची आहे. म्हणजे बरेच जण दिवा हा नंतर पेटवतात, परंतु एक जी समई असते ती अगोदर प्रज्वलित करून घ्यायची. त्यानंतर आपली जी फुलवात असते पूजा झाल्याच्या नंतर त्याने आरती करायची असते. कहाणी नक्की ऐका, कारण की कहाणी ऐकल्याशिवाय किंवा वाचल्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही, त्यामुळे तुम्ही कहाणी देखील वाचायची आहे. म्हणजे उत्तर पूजा झाल्याच्या नंतर जे काही फळं वगैरे असतात ते आपण प्रसाद म्हणून नंतर ग्रहण करू शकतो. जो काही आपण नैवेद्य दाखवला आहे तो ग्रहण करू शकतो. तुम्ही अगदी दूध साखरेचा देखील नैवेद्य दाखवू शकता किंवा तुमच्या इच्छेप्रमाणे आपण फळाचा नैवेद्य दाखवत असतो, दूध साखरेचा देखील नैवेद्य आपण दाखवू शकतो किंवा काही मिठाई असेल त्याचा नैवेद्य देखील आपण दाखवू शकतो. तर अगदीच खूप कडक असे काही नियम नाही, अगदी साधे सोपेच नियम आहेत, ते आपल्याला पाळायचे आहे आणि आपलं हरतालिकेचं व्रत हे करायचं आहे. तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऋषीपंचमीची गजानन महाराजांची पूजा कशी करायची आहे, उपवास कसा करायचा आहे, या महाराजांचं पारायण कसं करायचं बद्दलची माहिती बघणार आहोत. तोपर्यंत जय गजानन.